ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. राष्ट्रवादीतील ती बडी मुन्नी कोण? आमदार सुरेश धस यांच्या आरोपानंतर पहा काय म्हणाले अजित पवार. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. बीड जिल्ह्यातील भाजपचे आमदार सुरेश धस यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात दररोज नवनवीन खुलासे करत असतानाच त्यांच्यावर आरोप करणाऱ्यांवर त्यांनी थेट निशाणा साधत राष्ट्रवादीतील एक बडी मुन्नी आरोप करायला लावत असल्याचे सांगितले. त्यानंतर आता राष्ट्रवादीचे प्रमुख व राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विचारलं असता त्यांनी थेटपणे उत्तर दिलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणले ते.
मोठी मुन्नी कोण?
मुन्नी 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 विषय.
मोठी मुन्नी कोण?
मुन्नी जे आहे, मी फक्त मुन्नीच्या बाबतीत एकच सांगतो की मुन्नी ही महिला भगिनी वगैरे नाही, ही राष्ट्रवादीतली मुन्नी ही पुरुष आहे.
हम्म.
आणि मी जे बोललोय त्या मुन्नीला शंभर टक्के कळालेलं आहे, फक्त ती बाहेर आलेली नाही. मुन्नीनी बाहेर येऊ द्या, मग
मुन्नी काय काय करते?
म्हणजे मुन्नी बदनाम होणे याची दक्षता तुम्ही घेताय का?
मुन्नी बदनाम झालेली अगोदरच. मुन्नी बदनाम हो गई डार्लिंग तेरे लिए.
मुन्नी काय काय लफडे करते? जितेंद्र, एक मिनिट.
ते डार्लिंग जे आहे त्याच्यासाठी मी पूर्णपणे मुन्नी बदनाम झालेली आहे.
मुन्नी काय काय करते? मुन्नीचे काय लफडे?
फालतू गोष्टी कोणी बोलत असेल तर मी स्पष्ट नावं घेऊन बोलणार आहे.
बडी मुन्नी म्हणून आरोप होतोय, धसने आरोप केला आपल्या राष्ट्रवादीतल्या बडी मुन्नी म्हणून. ही नेमकी बडी मुन्नी कोण आहे?
हे त्यांना विचारा. हे असले फालतू गोष्टी कोणी बोलत असेल तर मी स्पष्ट नावं घेऊन बोलणार आहे. त्याच्यावर त्याला विचारा कोण आहे ते.
बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात दररोज नवनवीन खुलासे करणारे भाजपचे आमदार सुरेश धस यांच्यावर राष्ट्रवादीतील काही नेत्यांकडून आरोप करण्यात आल्यानंतर यावर आमदार सुरेश धस यांनी राष्ट्रवादीतील बडी मुन्नी आपल्यावर आरोप करायला लावत असल्याचे म्हणत खळबळ उडवून दिली. मात्र यानंतर राष्ट्रवादीतील ती मुन्नी महिला नसून पुरुष असल्याचा खुलासा आमदार सुरेश धस यांनी केला. यावर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विचारला असता त्यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.